Smart Ahmednagar News.
अतिवृष्टीमुळे जिल्ह्यात मोठे नुकसान. स्थायी आदेशाप्रमाणे नुकसानग्रस्तांना तातडीची मदत देण्याचे पालकमंत्री नामदार विखे पाटील यांचे प्रशासनास आदेश. मदत व पुनर्वसन खाते तथा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटून जिल्ह्यातील नुकसानग्रस्तांसाठी अधिकची मदत उपलब्ध करून देण्याची विनंती करणार पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील. पाथर्डी. यापूर्वी मागे कधीही झाला नाही असा पाऊस मागील 2 दिवसात झाल्याने मोठ्या स्वरूपात नुकसान झाले आहे. झालेल्या नुकसानीचा नेमका आकडा समोर येण्यास वेळ लागेल. स्थायी आदेशाप्रमाणे तातडीची मदत देण्याचे आदेश प्रशासनास दिले आहेत, परंतु मदतीसाठी मोठ्या प्रमाणात निधी लागणार असल्याने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन अधिकची मदत मिळावी म्हणून विनंती करणार असल्याची माहिती जलसंपदा तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली. पाथर्डी तालुक्यात एकूण 49,000 हेक्टर क्षेत्रावरील 69,000 शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे नुकसान झाले असून 34 गाय, 250 कोंबड्या, शेळी 50, करडू 25 आणि 26 घरांची पडझड झाली असल्याचे सांगून राजू शिवाजी सोळंके हा 39 वर्षांचा इसम देवळाली नदीत व गणपत हरिभाऊ बर्डे हे 65 वर्षांचे गृहस्थ टाकळी मानूर तलावात वाहून गेल्याची घटना घडली असल्याचे पालकमंत्री विखे पाटील यांनी सांगितले. अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. ढगफुटीचाच प्रकार म्हणावा लागेल. ज्या ठिकाणी भेटी दिल्या त्या गावातील प्रत्येक जुन्या ज्येष्ठ लोकांनी असा पाऊस कधीच पाहिला नव्हता. सुदैवाने यामध्ये मनुष्यहानी झाली नाही असे सांगून मंत्री विखे पाटील म्हणाले की नदी, ओढे, नाले यांचे प्रवाह बदलल्यामुळेच पाण्याचे प्रवाह नागरी वस्तीत आले. या भागात झालेली अतिक्रमणेही सुद्धा झालेल्या नुकसानाची कारणे आहेत. भविष्यात असे प्रसंग पुन्हा निर्माण होऊ नयेत म्हणून अतिक्रमण काढण्याची मोहीम पावसाळ्यानंतर तातडीने सुरू करण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना दिल्या असल्याचे मंत्री विखे पाटील यांनी सांगितले. जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया आणि त्यांच्या प्रशासनातील सर्व विभागांनी वेळीच योग्य निर्णय घेऊन केलेल्या उपाययोजनांमुळे नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात यश आले आहे. तसेच पूर परिस्थिती ओसरल्यानंतर झालेल्या नुकसानीची अंतिम आकडेवारी समोर येईल, पण ती परिस्थिती पाहता सरसकट पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आले आहे. नुकसान झालेल्या घरांना मदत किंवा घरकुल योजनेत घरांची उपलब्धता करून देता येईल का, याबाबत अधिकाऱ्यांनी विचार करावा. स्थलांतरित नागरिकांना फूड पॅकेजचे नियोजन करण्यात आले आहे. यापूर्वी अशा आपत्तीत शासनाने मदत केली आहे. आताही मदतीचे प्रस्ताव तयार करण्याच्या सूचना मंत्री विखे पाटील यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. झालेल्या नुकसानीचा अंदाज पाहता मोठ्या प्रमाणात आर्थिक मदत लागणार आहे. मदत व पुनर्वसन विभागाकडे याबाबत प्रयत्न होतीलच, परंतु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटून अधिकची मदत जिल्ह्यातील नुकसानीसाठी उपलब्ध करून देण्याची विनंती करणार असल्याचे मंत्री विखे पाटील म्हणाले.
तसेच पाथर्डी तालुक्यातील करंजी, तिसगाव, कासार, पिंपळगाव या गावात झालेल्या नुकसानाची पाहणी करून नागरिकांना दिलासा दिला. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सुधाकर बोराळे, जलसंपदा विभागाचे स्वप्नील काळे, सायली पाटील तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी उपस्थित होते.
या बाबतीमध्ये तर शासन स्तरावरून पंचनामे करण्याची सूचना पण दिलेली आहे, परंतु एक नैसर्गिक आपत्ती अतिशय मोठी होती. एकच आहे की एखाद दोन आपत सोडला तर एवढ्या मोठ्या आपत्तीत प्राणहानी कुठे झाली दिसत नाही. तरी हे आमचं सगळ्यांचं सुदैव आहे.
सर, जिल्ह्यामध्ये एकूण किती हेक्टर क्षेत्र पाण्याखाली गेलेलं आहे? कोणती कोणती पिके नष्ट झालेली? प्राथमिक माहिती काय?
नाही, आता आज एक दोन दिवसाची घटना आहे त्या, त्यामुळं ताबडतोबीनं याची प्राथमिक अंदाज घेण्यासाठी कार्यवाही करावी. आवश्यक ज्या भागांमध्ये अतिवृष्टी नाही, ढगफुटी नाही, त्या भागातील कर्मचारी इकडे बोलून घ्यावे, घेऊन एक तर.